वामनभाऊच्या गडाचं स्वरूप बदलण्यामध्ये एकमेव योगदान कुणाचं असेल तर ते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं आहे. आज मला आनंद होतो, मंचावर सर्व मान्यवर आहेत, संचलन माझे बंधू करत होते आणि मला मुख्यमंत्र्यांची सूचना आहे की फार सगळ्यांची नावं घेऊ नको, कारण ते घेणार आहेत. समोर इतक्या संख्येने इथे लोक आलेले आहेत. खरंच या दिवसाचा महत्व, या दिवसाचा आत्मा जर कोणी असेल तर तुम्ही सर्व लोक आहात, जे काटे तुडवून कुफाटे करून तुम्ही इथे दरवर्षी वामनभाऊ समोर नतमस्तक होण्यासाठी येतात. खरंच श्रेय आहे. मुख्यमंत्री महोदय आमच्या वाटत नव्हता तेव्हा वामनभाऊ आणि भगवान बाबांनी माणसाला माणूस करण्यासाठी एक आम्हाला सगळ्यांना एक संस्कार दिला आणि तो संस्कार आहे हे सप्ते करणं, गावांनी एकत्र येणं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं पुण्य स्मरण करत करत अजूनही आम्ही तो संस्कार जिवंत ठेवतो. मी पनवेलला गेले, तिथे वामनभाऊ भगवान बाबांची पुण्यतिथी आम्ही केली. मी काल पुण्यामध्ये केली, पिंपरी चिंचवडमध्ये केली. सगळ्या महाराष्ट्रभर हा डोंगरातला कष्ट करणारा समाज हा आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी गेलेला आहे. तो वामनभाऊंचे संस्कार विसरलेला नाही, भगवान बाबांचे संस्कार विसरलेला नाही. असं म्हणतात वामनभाऊंना वाचा सिद्धी होती. आज एखाद्या लेकीला जेव्हा तिला तिच्या बापाला गोड करून घालायचं असतं, तिच्या फाटक्या पदरामध्ये चार एक मूठ गहू एक मूठ तांदूळ घेऊन ती येते, पण तिला गोड करण्यासाठी साखर नसते. त्या लेकीच्या मनामध्ये जे भाव होते ते अनेक वर्ष माझ्या मनामध्ये या गडाच्या प्रती होते.
आहेत आहेत, ठीक आहे.
आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी येऊन ती साखर दिलेली आहे. या गडाला भव्यता आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. खरंच आहे, मुख्यमंत्री महोदयांना मी सांगेन की जीवनामध्ये तुम्हाला तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनण्याची आज संधी मिळालेली आहे आणि या संधीतून सामान्य माणसाच्या श्रद्धास्थानांचा विकास करण्याचं जे काम तुम्ही योजलेलं आहे त्याच्याने तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच आशीर्वाद या लोकांचा मिळाल्याशिवाय राहणार नाही.
लय लांब.
आज माझ्या या गडाला पहिल्यांदा जेव्हा मुख्यमंत्री 14 ते 19 आपली सत्ता होती, मी पालकमंत्री होते, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा निधी मंजूर केला होता आणि आज हे भव्य स्वरूप मिळत आहे. हे पूर्णपणे आम्ही सर्व यामध्ये आपल्या सर्वांचे आभार मानतो. वैराग्यमूर्ती वामन भाऊच्या चरणी नतमस्तक होते आणि एवढेच आशीर्वाद मागते की या सगळ्या लोकांची मनामध्ये जे प्रेम आहे, जी जागा आहे, डोळ्यामध्ये जो आदर आहे, त्या आदराला, त्या जागेला साजेसं काम आमच्या हातून व्हावं, लोकांची सेवा व्हावी, वामन भाऊंच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा. आणि वामन भाऊंनी जे वैराग्य मूर्ती येते, वैराग्य म्हणजे सर्व वैभव असताना सुद्धा प्रती निर्विकार असणं आणि हे वैराग्य राजकारणात राहून देखील, या मंचावर राहून देखील मनामध्ये बाळगून सामान्य माणसाची सेवा करण्याचे आशीर्वाद वामनभाऊच्या चरणी मी मागते. आणि मुख्यमंत्री महोदयांना आपल्यामध्ये जास्त वेळ न घेता मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.